समाजा समाजामध्ये एकोपा टिकून राहावा यासाठी प्रयत्नशील असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज मुस्लिम ब्रिगेड संघटनेच्या वतीने सालाबादप्रमाणे यावर्षी देखील भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनानिमित्त अभिवादन करण्यात आले. बाबासाहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्यास भला मोठा पुष्पहार अर्पण करून सामाजिक समरसता आणि आणि एकता दाखवून देण्यात आली. जय भीम, जय भीम, छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा जयघोषणांनी सारा परिसर यावेळी दणाणून गेला होता. दरम्यान याबाबत छत्रपती शिवाजी महाराज मुस्लिम ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष मतीन बागवान यांनी अधिक माहिती देताना हम सब एक हेचा संदेश दिला. यावेळी शहराध्यक्ष शफी रजभरे, मराठा सेवा संघाचे राम कदम, अझहर हुंडेकरी आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सदस्य उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या वतीने आमच्या शहराचे शहराध्यक्ष हाजी मतीनभाई बागवान, जिल्हाध्यक्ष शफीकभाई रजबरे आणि आमच्या छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडचे मार्गदर्शक राम गायकवाड सर यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडचे सर्व पदाधिकारी आणि आम आम्ही सर्व कार्यकर्ते आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त आज एकशे एकशे बत्तीसाव्या जय जयंतीनिमित्त या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत. आणि आत्ताच आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विश्व अश्वारूढ पुतळ्यास पुष्पगुच्छ अर्पण करून त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एक मंत्र होता, त्यांनी आपल्या सर्व भारतीय देशवासियांना एक मंत्र दिलेला होता, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. त्याप्रमाणे आम्ही सर्व देशवासियांनी गेल्या दहा वर्षामध्ये सर्व काही शिकून घेतलेलं आहे आणि आज आम्ही सर्व संघटित झालेलो आहोत. आणि सध्याच्या परिस्थितीमध्ये संघर्ष करून जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मिटवण्याची भाषा करत आहेत त्या सरकारला आम्ही हे संघर्ष त्या सरकारला आम्ही धडा शिकवण्यासाठी जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान नष्ट करण्याचं जे त्यांनी संघ बांधलेला आहे.